नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र, आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय एक जुनी हजार ते बाराशे वर्ष जुनी पाणपोई, म्हणजे शिरवळजवळ असलेली एक, आपण साताऱ्यावरून पुण्याला जात असताना डाव्या साईडला लागती ही पाणपोई. तर मंडळी, हे जे सगळं बांधकाम आहे हे सगळं शुशक साधामध्ये आहे. शुशक साधा म्हणजे की न चुना सिमेंट न वापरता बनवलेलं ही वास्तू, म्हणजे पूर्ण पाषाणात कोरलेले. तुम्ही बघू शकताय, हा बघा, ह्याच्यामध्ये दोन रांजण आहेत. हे पानपोई यासाठी बनवली असावी असं वाटतंय मला की जी वाटसरू म्हणजे जी प्रवास करणारे व्यापारी लोक जे असावेत त्या लोकांना इथं येऊन पाणी पिण्यासाठी एक ही वस्तू बांधली असावी.
जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी पोचती त्याला रगत दिगंत.